पंढरपुरात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई. पंढरपूर शहरात पोलिसांनी एकशे पाच वाहनांवर कारवाई करत सत्तावन्न हजाराचा दंड केला वसूल. पंढरपुरात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर पंढरपूर शहर पोलिसांनी विशेष मोहीम राबवली. यामध्ये एकशे पाच वाहन चालकांवर मोटर वाहन कायद्यान्वये कारवाई करून सत्तावन्न हजार नऊशे रुपये दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे यांनी दिली. पंढरपूर शहरात श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी दररोज मोठ्या प्रमाणात भाविक येतात. तसेच शहरात मोठी बाजारपेठ, दवाखाने व शासकीय कार्यालयात कामकाजासाठी दररोज विविध भागातून हजारो नागरिक दुचाकी व चारचाकी अथवा इतर वाहनाने येतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून ट्रिपल सीट प्रवास, फॅन्सी नंबर प्लेट, विना परवाना, विना नंबर, कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसविणे तसेच विरुद्ध दिशेने गाडी चालविणे यामुळे सतत वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागते. याला आळा घालण्यासाठी शहर पोलिसांनी विशेष मोहीम राबवून एकशे पाच वाहन चालकांवर कारवाई केली. सदर कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे, शहर पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे, वाहतूक शाखेचे ठाणे अंमलदार, होमगार्ड यांनी केली.